भ्रष्ट आणि लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेतून त्वरित बडतर्फ करा अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं.
शासकीय सेवेमध्ये गलेलठ्ठ पगार घेऊनही अनेक अधिकारी आणि कर्मचारी टेबलाखालून आर्थिक व्यवहार करण्यात मग्न आहेत. त्यांच्यावर अँटी करप्शन, CBI यासारख्या तपास यंत्रणेकडून कारवाई होऊन सुद्धा या परिस्थितीत फरक पडलेला नाही. न्यायालयातही सबळ पुराव्याअभावी या भ्रष्ट व्यक्तींची निर्दोष मुक्तता होते. त्यामुळे भ्रष्टाचार विरोधी प्रतिबंधक कायद्यातील तरतुदीनुसार अशा व्यक्तींना शासकीय सेवेतून त्वरित बडतर्फ केलं जावं अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं. शिष्टमंडळात कॉम्रेड दिलीप पोवार, दिलदार मुजावर, जावेद बागवान, अभिषेक मिठारी, रमेश वडणगेकर यांच्यासह कार्यकर्त्यांचा समावेश होता.